हाय हॅलो नमस्कार, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझे लाडू तयार आहे.
एक किलो बेसन पिठापासून आपले लाडू तयार आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी Mukta तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Thank you, bye bye.
मी आज तुम्हाला दाखवणार आहे चण्याच्या डाळीपासून बेसनाचे लाडू कसे बनवायचे.
एक किलो मी चण्याची डाळ घेतली आणि मी चांगलं स्वच्छ साफ करून घेतली इथे
त्यासाठी मी एक किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. ती चांगली स्वच्छ साफ करून घेतली आहे.
आणि आता ते मी भाजून घेणार आहे.
साफ करून घेते आणि त्यामध्ये मी गॅसवरती कढई तापायला ठेवून मी चण्याची डाळ थोडीशी भाजून घेते.
डाळ माझी स्वच्छ आहे आणि आता ते मी बंद करणार आहे.
चण्याची डाळ भाजून घेतल्यावर लाडू खाल्ल्यावर पोट दुखत नाही म्हणून ती चांगली भाजून घ्यायची असते. चण्याची डाळ भाजून थोडीशी भाजायची, जास्त जाळायची नाही. भाजून झाल्यावर मी चक्कीतून ती थोडीशी गरमरीत दळून आणणार आहे. व इथे माझं भाजायचं काम चालू आहे. डाळ व्यवस्थित भाजत आलेली आहे. आता मी काढून घेते आणि राहिलेली भाजून घेते. आता ती थंड करून मी चक्कीतून दळून आणते आणि दळून आणल्याच्या नंतर मी पीठ पुन्हा चाळून घेतले आणि कढईमध्ये डालडा टाकून मी पीठ भाजून घेते. पीठ भाजताना डालडा जास्त वापरल्यावरती बनवताना डालडा कमी लागतो. नंतर पीठ चांगलं मी मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेते.
एक दोन तीन स्टार्ट.
पीठ भाजायला जास्त जरा वेळ लागतो, पंधरा वीस मिनिटं तरी लागतात. इथे बघा माझं आता पीठ अर्ध भाजून झालेलं आहे. आता मी राहिलेलं अर्ध भाजून घेते. लालसर होईपर्यंत व्यवस्थित पीठ चांगलं भाजून घ्यायचं. आता भाजलेले पीठ मी काढून घेते आणि राहिलेले पीठ पुन्हा भाजून घेते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि बेसनचे लाडू माझे कसे झाले ते पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
करून
मग आता पीठ चांगलं भाजून झालेलं आहे. बघा पिठाचा कलर बदललेला आहे
मस्त पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता मी ते काढून घेते.
आणि आता मी ते काढून घेते आणि राहिलेलं पीठ पुन्हा डालडा टाकून भाजून घेते. मी डालड्यामध्ये बनवते, ज्याला पाहिजे ते. कोणी कोणी गावठी तुपामध्ये पण बनवतात, पण मी इथे जमिनीचा डालडा वापरलेला आहे. जमिनीचा डालडा पण चांगला असतो. बघा राहिलेलं मी आता भाजून घेते. कढईमध्ये मी डालडा टाकते. भाजते वेळी डालडा जास्त टाकला तर मग बनवताना कमी लागतो आणि पीठ व्यवस्थित भाजले जाते. राहिलेलं पीठ आता मी भाजून घेते.
पीठ भाजायला जरा वेळ लागतो, कमी गॅस करून पीठ भाजायचं असतं मीडियमवरती. आता सगळं पीठ इथे भाजून झालेलं आहे व्यवस्थित. बघा आता मी ते काढून घेते आणि थंड करून घेते. थंड झाल्यावरती मी त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहे, गरम नाही.
दोन किलो आम्ही काय घेतलंय बेसन भाजून साफ करून
बघा पूर्ण पीठ माझं थंड झालेलं आहे व्यवस्थित.
आणि तुमची मोशा पण मागं
त्यामध्ये आता मी
आता मी त्यामध्ये एक
लागली.
एक किलो पिठी साखर घेतली ती चाळून.
किलोमध्ये अर्धा किलो पिठी साखर टाकणार आहे. एक किलो पिठामध्ये अर्धा किलो पिठी साखर टाकणार आहे, ती मी चांगली चाळून घेते.
ते बंद.
पिठी साखर चाळून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये जायफळ टाकते. जायफळची पावडर तयार करून ठेवलेली आहे मी, ती जायफळ पावडर टाकते आणि डालडा पुन्हा मी गरम करून घेते आणि सगळे टाकून झाल्यावर मी मिक्स करून घेते.
आणि आता मी मिक्स करून घेते आणि नंतर हलवते
साखर, जायफळ, पीठ सगळे एकत्र मिक्स करून घेते आणि परातीत एक साईडला
आणि बंद करून मला बी सांगू दे ना आता.
किती झालं?
जमा करून ठेवते.
सात.
आणि मी इथे डालडा गरम करून घेतलेला आहे आणि थोडं थोडं जसं पाहिजे तसं मी त्यामध्ये टाकून
आता आपण उलटून पण करू का?
लाडू करून घेणार आहे. बघा गरम आहे तर मी थोडंसं उलाटणीने मिक्स करून घेते.
अरे
थोडं थंड झाल्यावरती मी हाताने लाडू वळवते. बघा पीठ चांगलं मळून घेते. हे इथं मळ पीठ माझं मळून झालेलं आहे. आता मी लाडू वळवते. मी छोटे छोटे लाडू बनवते कारण गोड जास्त कोण खात नाही, मग अर्धा खाल्लं तर अर्धा फेकून देतात, त्यासाठी छोटे छोटे लाडू बनवते मी.
थांब थोडं बारीक करते.
इथे मी लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. सगळे लाडू मी असेच बनवणार आहे, छोटे छोटे. थोडं थोडं पीठ मळून मी एकटीच बनवते, त्यासाठी मी थोडं थोडं घेते, कारण सगळं मिक्स झाल्यावरती थोडं डालडा थंड थंड होऊन जातो, मग वळायला त्रास होतो. त्यासाठी थोडं थोडं करून घेतल्यावरती पटपट होतात. बघा एवढे लाडू माझे बनवून झालेले आहे. एक किलोचे लाडू आहे. आता थोडंसं राहिलेलं आहे शेवटला, तेवढं मी बनवून घेते. बघा माझे लाडू पूर्ण तयार आहेत.
टाइम आहे का?
व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये.
चला जाऊ द्या रगडा.
व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाडू कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. मला माझे सगळे लाडू इथं तयार आहे.
आपले लाडू तयार असे गोलवाले. चला तर मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि लाडूच्या रेसिपी कशी आहे ते मला नक्कीच कमेंट करून सांगा.
थांब एक मिनिट, एक मिनिट.